हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा सुनीता ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हं. मी अ, म्हणजे ऍक्च्युली हा अनुभव मला नंतर शेअर करायचा आहे.
बोला ताई. हं.
बट मी आता खूप सारे व्हिडिओ बघितले ना, त्याच्यामध्ये असं ऐकलं की अनुभव शेअर केल्याने आणखीन अनुभव भेटतात.
हां, हां, हां. हो ताई, हो ताई.
मग <clears throat> मी अ, पनवेलवरून बोलते इकडून.
<chuckles> हां, हां.
ऍक्च्युली माझं काय झालंय, मी आता ना अ, माझा फर्स्ट मुलगा आहे, तो आता आठ वर्षाचा आहे.
हं, हां. हं.
तर मग ते बरेच दिवस झालं की सेकंड चान्स घ्यायचा की नाही ह्याच्यावरती अ, नको नको मिस्टरांचं असं झालं, पण मुंबई सारख्या सिटीत राहतोय तर अ, बस झालं, एक मुलगा नको.
अच्छा. <chuckles> अच्छा. <chuckles> हां, हां, हां. बरोबर.
मग ते बरेच दिवस सांगून सांगून काही ते, मग आता माझा मुलगा सेकंड स्टँडर्डला जातो.
बरोबर.
मग म्हटलं आणि बघूया आपण थोडस इकडे तिकडे.
अच्छा, अच्छा.
मग त्यांचं असं झालं की मी रेडी होईल पण मुलगीच पाहिजे आपल्याला, मुलगा नको परत लगेच.
अरे बापरे! हां, हां. <chuckles>
<chuckles> आणि आमच्या इथे फ्रेंड सर्कलमध्ये सगळ्यांचं असं झालं की प्रत्येकाला एक मुलगा आणि एक मुलगी. आणि त्यात मुलींचं सगळं एक्सप्रेशन बोलण्याचं हे ते वडिलांबाबतीचं जास्त कनेक्शन बघून असं झालं की मुलगी एक तरी मुलगी हवीच म्हणून.
हां, हां. हो, हो, हो. खरं आहे. खरंच ताई, काहीतरी ज्याचं भाग्य त्याच्या पोटी मुलगी येते बरं.
मग मग ते असं करत करत मॅडम मी एक वर्ष पाठी लागली. ऍक्च्युली मी जॉब सोडून मुलासाठी घरी थांबलेली.
हं.
मग म्हटलं ऍटलिस्ट जॉब नाहीये तर मग आपण हा चान्स घेऊन ऍटलिस्ट पुढे तरी जाऊया, म्हणजे पुढचं फ्युचर माझ्या हे होऊन जाईल.
हां, हां. बरोबर. हां, हां.
<coughs> तर मॅडम दीड वर्ष झाली मागे लागून. मग आता मिस्टर माझे अ, मागच्या वर्षी रेडी झाले कशा तरी.
<chuckles>
पण त्यांच्या डोक्यात तेच असायचं की जर मुलगा झाला तर मग काय करायचं.
अच्छा, अच्छा.
मग म्हटलं असू दे जे असेल, जर आपल्या नशिबात मुलगीच नसेल, असेल लकीली तर होईलच, नसेल तर आपण ते नकोच हे करायला.
आई गं! <chuckles> हां, हां, हां. बरोबर.
आपल्या माइंडमध्ये फक्त एवढंच पाहिजे की आपल्या मुलाला एक कोणीतरी सोबत पाहिजे.
हं, हं.
आणि सिटीमध्ये राहताना एकाला दोन बहीण भाऊ किंवा भाऊ भाऊ तरी.
बरोबर. बरोबर आहे. ते पण बरोबर आहे. अगदी, अगदी.
हं. माझं मॅडम ते तयार झाले आणि तयार झाल्यानंतर परत त्यांच्या माइंडमध्ये तेच नको, आणि असेल तर मग आपण अ, थोडंसं बघूया, चेक करू, किंवा मग मला मुलगा असेल तर नकोच आहे, माझी मेंटली प्रिपरेशन नाहीच आहे असं.
हां. अरे! <laughs> हं. हं, हं. हं.
म्हटलं ठीक आहे.
अय्या किती छान आहेत तुमचे मिस्टर हो. एवढा छान विचार करतात.
हो मॅडम, ऍक्च्युली अ, मी म्हणजे माझं सासर सांप्रदायिक घराण्यातून आहे, त्याच्यामुळे मला पूर्ण सपोर्टिव्ह माहेरचे पण आणि सासरचे पण.
हां, तेच. वाह, वाह, वाह! खरंच भाग्यवान आहात तुम्ही दोघं पण.
हं. हं. आणि मी त्यांचा ह्याच्या आधी तुमच्याकडे एक अ, शेअर पण केलाय एक व्हिडिओ त्यांचा, सरांचा, म्हणजे माझ्या मिस्टरांचा.
हो का?
हो हो त्यांनी.
अच्छा.
आणि मॅडम आता असं झालं की अ, मला दिवाळीला जायच्या आधी समजलं, मला थायरॉइड इश्यू असल्यामुळे माझं थोडंसं पिरियड्सचा प्रॉब्लेम व्हायचा.
हां, हां, हां.
तर नंतर समजलं की प्रेग्नेंट राहिली म्हणून मी.
अरे बापरे!
तर असं व्हायला लागलं, ठीक आहे, आहे न्यूज आपल्यासाठी चांगली.
हं.
पण अ, त्यांचं असं झालं की मग मी एका ह्याच्यावर तयार होईल की आपण बघूया की मुलगा असेल तर मला नकोच आहे असं म्हणून. तर ठीक आहे बघू आपण दिवाळीहून आल्यानंतर काय ते.
आई गं! हं. हां.
आणि माझ्या आईचं असं झालं की माझ्या मोठ्या बहिणीने अ, आधी एकच मुलगा पाहिजे म्हणून ती थांबली.
हं. हं. हं, हं, हं.
आणि तिचा मोठा मुलगा दहावीला गेल्यानंतर कोरोनामध्ये तिला रिअलाईज झालं की नकोय असं.
हं.
त्याला पण कोणीतरी आपलं जवळचा माणूस पाहिजे आपल्या आई-वडिलांच्या नंतर. चुलत वगैरे आहे.
बरं, बरं, बरं.
मग तिने नंतर चान्स घेतला.
हं, हं. किती वर्षाने?
मग आईला माझ तो तेरा वर्षाचा झाल्यानंतर मोठा मुलगा.
बापरे, बापरे! <chuckles>
आणि ती पण टीचरच आहे. आणि मग तिचं म्हणणं असं झालं की माझ्यासारखं तू नको करू, तू लवकरच चान्स घे.
अरे बापरे! हां. हां, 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 हां.
हां. मग अ, नंतर मग मी आता काय केलं, एकच मिनिट हां ताई.
हं. हां, हां. पूर्ण बादली भरू दे मग आतमध्ये जा.
Call call call.
हं. हं.
मग नंतर मग आता दिवा मग माझ्या आईचं वगैरे सगळ्यांचं झालं की ठीक आहे, जे असेल ते असेल, तुम्ही काही हा डोक्यात विचार पण आणू नका.
हं.
अ, हे करा.
हं, हं, हं.
मी म्हटलं ठीक आहे बघू आता सरांना थोडंसं हो, हो म्हणून आपण ॲट लीस्ट तीन महिन्यापर्यंत तरी घेऊन जाऊया.
हं. <chuckles> <laughs> आणि बाळ केवढं आहे तुमचं पहिलं?
म्हणून माझा तो मुलगा आठ वर्षाचा आहे आता. आठ इयर्स.
आठ?
हो, हो, हो.
बापरे, बापरे! भरपूर आहे.
त्याला ॲक्चुअली मॅडम थोडासा बालदम्याचा त्रास व्हायचा ना, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं हो नाही, हो नाही ह्याच्यामुळे थांबलेलो.
अच्छा, अच्छा. हां. हं.
पण जसं तो फर्स्ट स्टँडर्डला चालला ना, म्हणजे तो रिकव्हर होत गेला सा सेव्हन इयर्सच्या नंतर.
हां, हां, हां. हं, हं.
आता म्हणजे त्याला एवढा जास्त त्रास होत नाहीये.
अरे वाह, वाह, वाह!
हं.
वाह, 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 वाह! हं, हं.
आणि मॅडम मी तीन महिने झाले, मग माझ्या मिस्टरांचं तेच चालू.
हां. हां.
मी म्हटलं जे असेल ते असेल, स्वामी आम्ही दोघंही स्वामींचं करतो, म मठात जातो.
वाह! किती छान हो. कौतुक आहे मला तुमच्या दोघांचं. अशी जोडी पाहिजे.
<unintelligible> म्हटले ठीक आहे जाऊ दे, अ, डिसिजन बघू आपण नंतर काय आहे.
<chuckles>
आता तू तीन महिने थोडंसं शांत राहा.
हं.
<chuckles> आणि मॅडम तीन महिने म्हणजे तीन महिने होऊन गेले आणि मी मानघरच्या मठामध्ये जाती.
<laughs> हां. हां. हां.
आणि मग आता थोडंसं गुरुवारी खूप रश असते म्हणून आम्ही निवांत संध्याकाळी जातो अ, नऊ साडेनऊच्या नंतर मठामध्ये.
बरोबर आहे. हां. हां, हां, हां.
मॅडम मठात गेलो आम्ही त्या दिवशी <coughs> आणि मठात गेल्यानंतर ना कधीच नाही तिथे असे कधी ज्योतिषी वगैरे आम्ही कधीच बघितले नाही त्या मठामध्ये.
हां. हं.
आम्ही दर्शन घ्यायचो आणि घरी यायचो, जेवण वगैरे करून तिथे प्रसाद वगैरे असतो.
अच्छा, हां. हं. हं, हं.
आणि आम्ही पण एक दोन वेळा तिथे दिलेला.
हं, हं.
<unintelligible> त्या दिवशी मग आम्ही दहा वाजता गेलो, रश कमी होती, सगळे तिकडे प्रसाद घेण्यासाठी होते.
हं, हं, हं.
आणि मी आम्ही दरवेळेस दर्शन जेंट्सची लाईन वेगळी आणि ग लेडीजची वेगळी असते.
हां. हां, हां.
आम्ही दर्शन घेतलं, रिकामं होतं म्हणून आम्ही कधी नाही ते जेंट्सच्या लाईनमध्ये जाऊन बसलो.
हं.
तर माझ्या पाठी एक काकी बसल्या होत्या.
अच्छा. हां.
तर त्या काकी मला बोलल्या, तुम्हाला दाखवायचंय का, आमचा नंबर आहे. मी म्हटलं कशासाठी?
हां.
नाही म्हणे ते समोर बसलेले काका काहीतरी ज्योतिष सांगतात म्हणून.
हां.
मी म्हटलं नाही आम्हाला नाही दाखवायचं, तुम्हाला दाखवायचं असेल तर दाखवा.
अरे बापरे! हां. हां.
मग त्या म्हटल्या माझ्या मुलीचा नंबर आहे. म्हटलं ठीक आहे बघा.
हां.
त्यांनी ना तिथे दाखवलं आणि मग मला असंच वाटलं चला जाऊ दे आपण बघूया असं म्हणून.
हं. <laughs> आपलं मन किती चंचल असतं ना.
चंचल असतं हां.
हं.
आणि माझ्या मिस्टरांचं असं होतं, नको मनात ती धास्ती परत नको घेऊस तू.
हां.
मी म्हटलं ठीक आहे. ते बाहेर जाऊन बसले.
हं.
मी जाऊन का विचारलं काकांना, की असं-असं मला एक मुलगा आहे.
हं.
आता मला तीन महिने झाले.
हं. हं.
फक्त ना मला असं इच्छा आहे, की स्वामींच्या कृपेने आमच्या घरी स्वामींनीच यावी म्हणून.
हं.
आणि मॅडम त्यांनी माझा हात अ, नाडी बघितली.
हां, हां, हां. हां.
मला बोलले, "मॅडम तुमच्या जे मनात आहे तसं तर नाहीये.
हं. अरे! आ?
पण तुम्हाला जर चमत्कार बघायचा असेल तर इथून पुढे स्वामींची सगळी अ, हे तुम्ही एक काम करा, अ, मी तुम्हाला थोडंसं विधी सांगतो, ते करा, पाच गुरुवार मंदिरात या."
हं. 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 हां.
मी म्हटलं ती तर मी असंही येते म्हटलं गुरुवार.
हं. हां, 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 हां.
<coughs> म्हणे तुम्हाला जर अ, पुढची प्रोसेस माहिती करून घ्यायची असेल तर तुम्ही ह्या-ह्या ॲड्रेसवरती मला भेटा.
हं.
मॅडम कधी आम्ही जवळ-जवळ कोरोनापासून त्या मठात जातोय. मी कधी तसे ज्योतिषी तिथं बघितले नाही किंवा असं भविष्य सांगणारे कधी तिथे बघितले नाही.
हां. हां. हां.
आणि आमचं तीन महिने होत आले आणि बरोबर त्याच दिवशी ते भेटले आणि त्यांनी ते सांगितलं.
हां. कसे यावे?
मला तर टेन्शन आता की मिस्टर घरी गेल्यावर परत चालू करतील की काय?
अरे बापरे! <laughs>
आपण चेक करू का नको हे.
हं. हं, हं.
आणि मॅडम आले मी म्हटलं असं-असं म्हटलेत आता.
हं.
थोडंसं त्यांना पण वाटायला लागलं. आपण त्यांनी ना ते महाराजांकडे बघून असं सांगितलं ना, की करतील तर हे चमत्कार करतील म्हणून.
हां, हां. हं. हं. हो, हो.
ते म्हणायचे ठीक आहे, तरी पण आपण स्वामींवरती श्रद्धा ठेवू.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर थोडंसं घरी आले की परत साडेतीन महिने जवळपास होत आले, की परत त्यांचं चालू झालं.
वाह! हं.
बघायचं का, चेक करायचं का?
अरे, अरे! हं.
मी म्हटलं जे असेल ते असेल, नको आपण एवढं हे करायला आता. कारण ऑलरेडी आपला लेट होतोय, आठ वर्ष होऊन गेले.
हं, हं. हो, हो, हो.
मग थोडं पण चान्स घेऊन काय मग आपल्याला एवढं पण माहिती नाही ना.
बरोबर. बरोबर.
आणि ते अ, म्हणजे त्यांची द्विधाच व्हायची. हो, नाही, हो, नाही.
हां. हं, हं.
मॅडम मला मा म्हणजे साडेतीन महिने व्हायला जवळपास आले, की माझ्या आईला ना स्वप्न पडलं आणि आम्ही एक दिवशी फोन नाही केला.
हं. हां. हां.
तिला वाटलं आम्ही गेलो की काय हॉस्पिटलला, हिने फोन नाही केला.
आई गं! तिला पण टेन्शन ना?
टेन्शन. तिला स्वप्न असं पडलं पहाटे ब्रह्ममुहूर्तावर चार वाजता, की एक अ, महाराज आहेत, येलो कलरचा शर्ट घातलाय, त्याच्यावरती ओमचे साईन लिहिलेले आहे.
हं. हां, हां. हं. हं. हां, हां, हां.
आणि मग समोर एक माणूस म्हणतो, की ह्या महाराजाला मारायचं आता. हां.
अरे बापरे! हां, हां.
आणि मग त्यांनी ना त्यांच्याकडे असं बाण फेकला आणि तो बाण त्यांच्या बेंबीला लागणार.
हं. हं. हां, हां, हां.
तेवढ्यात लोकं आले आणि बोलले, "नका, नका ते महाराजाला नका मारू." आणि ते असा बेंबीला लागणार तेवढ्यात त्यांनी ना असा करून श्वास घेतला त्या महाराजांनी परत.
अरे! हं. हां, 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 हां.
आणि मग ते जिवंत झाले, जिवंत झाले असं झालं.
अरे वाह!
माझी आई एकदम खडबडून जागी झाली आणि म्हणते साडेचार वाजलेत, म्हणजे ह्यांच्या डोक्यात असं काही नसू नये.
बाई गं! हं.
हा महाराजांचाच प्रसाद समजू, आपल्या घरी स्वामींना यायचंय असं काहीतरी समजू, पण ह्यांना हिला शंभर टक्के मुलगाच होईल म्हणून.
हां, हां. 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 हां, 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 हां.
असं हे आलंय. मला तिने लगेच सकाळी फोन केला, तू मला काल फोन केला नाही, कुठे गेलीस का?
हां.
म्हटलं नाही ग, इथेच आहे.
आई गं! हं.
म्हणे मला असं असं स्वप्न पडलंय आणि तुम्ही तू परत सांग सरांना की असं काही डोक्यात आणू नका म्हणून.
हं. हं. <chuckles>
मग मी म्हटलं यांना असं असं झालंय, हे करा.
हं.
मग ठीक आहे. तरी पण आम्ही डॉक्टरांना गेलो. डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्यांनी विचारलं की सर आम्हाला असं असं काही समजू शकेल का?
हं.
ते म्हटले नाही, तुम्ही पहिलेच असेल की मुलीसाठी एवढं हे करतायत, काही गरज नाही म्हणे, जे असेल ते असेल, कशाला तुम्ही हा विचार पण आणू नका डोक्यात.
हं. हां, हां. हां, हां, हां.
गुरुवारचा दिवस होता, सकाळी मी रडतच होती.
हां.
मी म्हटलं तुम्ही हे काढून टाका डोक्यातून आता.
हां. हां, हां.
म्हटलं ठीक आहे, आज मी तुला शब्द देतो, इथून पुढे माझ्या आयुष्यात जे पण येतील, मुलगा असू दे मुलगी असू दे, मी ते आनंदाने स्वीकारेल, आता ह्या विषयावर काही चर्चा करणार नाही.
हां. हां. अरे वाह!
म्हटलं ठीक आहे.
अरे वाह! किती छान.
आणि मॅडम त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी शिर्डीला गेलो.
हां, हां.
आणि शिर्डीहून आल्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी आठ डिसेंबर होतं, त्या दिवशी बघा ते गुरुचरित्र चालू होणार होतं आठ दिवस.
हो, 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 हो.
आणि मी खूप आधी ठरवलेलं की मला गुरुचरित्र करायचंय करायचंय.
हं, हं, हं.
आणि मी म्हटलं की अ, आता तर आपण शिर्डीला गेलो आणि मी ते वाचलं होतं की गुरुचरित्र चालू करायचं असेल, पहिल्यांदा वाचणार असेल तर तुम्ही ते गाईला नैवेद्य दाखवा, कुत्र्यांना खाऊ घाला आणि मग स्वामींना नारळ वगैरे ठेवून तुमची ते इच्छा सांगून तुम्ही स्टार्ट करा.
हं. हो, हो, हो. हं. हां.
मी म्हटलं आपण तर आता सोमवारी सकाळी घरी पोहोचणार आणि मी कसं काय चालू करणार म्हणलं.
हां, हां. हां. हां.
आणि दिवसभर माझ्या डोक्यात तेच चालू की आज मला स्टार्ट करायचं होतं, मी नाही केलं, स्टार्ट करायचं होतं.
हां. हं, हं. हं.
<coughs> मॅडम त्या दिवशी ना मी असंच व्हिडिओ बघत होते, त्याच्यात मग असं आलं तुमचे ऐकता ऐकता ना की तुम्ही तुमच्याकडून मोठं गुरुचरित्र होत नसेल तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र करा म्हणून.
हं. हां. हं. हां.
आता माझ्याकडे ते पुस्तक नाही, मला सुरुवात तर करायची सोमवारीच.
बरोबर, हां.
मग मी ना देवपूजा केली दुपारी अडीच वाजता आणि मी डायरेक्ट मोबाईल वरतीच वाचलं ते गुरुचरित्र.
हां, हां, हां. हं. हं. वाह, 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 वाह!
आणि मोबाईल वाचलं. मग त्या दिवशी मी फक्त बाहेरच खाल्लं नाही आणि खाली झोपायचं म्हटलं, एवढंच आपण पाळू, जास्त काही आता आपल्याला नाही.
हं. बरोबर. हां, जसं होईल तसं. हो.
आणि मॅडम मी दुपारी सगळं वाचलं आणि चार वाजता मी झोपली.
हं.
तर तुम्हाला इथे माहिती आहे ते कांचनताईंना अनुभव आले बघा, इथे स्वामी त्यांच्या घरी आलेले.
हो, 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 हो.
त्यांचा मठ माझ्या इथे जवळच आहे. तर तर मला स्वप्नामध्ये त्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार पण चालू होते तेव्हा.
अच्छा, हां. अच्छा, अच्छा. हां.
मला चार वाजता स्वप्न, मी ते वाचलं आणि मी झोपली. तर चार वाजता मला असं स्वप्न पडलं की मी त्या मठात गेलीये आणि लाईट गेलीये.
हां. हां.
मला ते बाहेरचे बोलतायत की नका ताई तुम्ही मंदिरात जाऊ दर्शन घ्यायला, लाईट गेलेली आहे.
हं. हां, हां. हं.
मी म्हटलं जाऊ दे, आज गुरुवार आहे, मला घरी जाऊन दिवाबत्ती पण करायची. मी गेली ना असं अंधारातच दर्शन, मी गेली, मूर्तीला हात लावली आणि तेवढ्यात लाईट आली.
हं, हं. हां, हां. हां.
मी म्हटलं अरे दर्शन घेतलंय, लाईट पण आली.
अरे! <chuckles>
मी मग मी एक राऊंड मारला आणि बाहेर आली तर तिथे ना ते लोक प्रसाद वाटत होते, भात आणि खिचडीचा.
हां. हां. हां, हां, हां.
त्यांच्याकडे खिचडीचा दर गुरुवारी वास प्रसाद देतात.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
<coughs> मी म्हटलं इथं नाही खात बसत, मी घरी घेऊन जाईन आता, मला देता का तुम्ही?
हं. हां, हां.
तर ते म्हणे नाही ताई हे डाळ आहे ना सांडेल, तुम्ही थोडंसं भांड-बिंड घेऊन या.
हं. हं.
मग अ, मला असंच एक गल्ली दाखवली, मी तिथं आमच्या साईड साईडच्या काकूंचं घर दाखवलं.
हां.
मग मी त्यांच्याकडे गेली, मला म्हटलं एक भांड द्या, हे प्रसाद न्यायचा आहे, मी तुम्हाला उद्या आणून देईल म्हणून.
हां. हां, हां.
मग त्या म्हटल्या ठीक आहे, माझ्या सुनेजवळ पाठवते, तू जा पुढे.
हं.
मग मी पुढे गेली तर त्यांची सून ताटात ना मला शिरा वगैरे घेऊन आली त्याच्या घरचा पण.
हं.
म्हणे आज गुरुवार आहे, तर हे आमचा पण प्रसाद न्या.
बापरे! हां, हां.
आणि ती मॅडम माझ्या बेंबीला ना अशी चिमटे काढायला लागली.
अरे वाह!
तू काही प्रेग्नंट आहेस का?
अगं बाई!
तू काही प्रेग्नंट आहेस का? असं करून.
<laughs> हां. हं.
आणि तीन मुलं गाडीवरून जात होते आणि ती तीन मुलं ना गाडीवरून खाली उतरले आणि भिंतीच्या आड लपले मंदिराच्या साईडला.
हां. हं.
आणि ती म्हणतायत, "अरे थांब, थांब.
हां.
ते बघ तिला कोणतरी म्हणतंय की तू प्रेग्नंट आहेस का? तू प्रेग्नंट आहेस का?" म्हणून.
अगं बाई! हां.
मग आणि ते तीन मुलं आणि मी तिच्याकडे एकदम बघितलं आणि त्या तिघांकडे बघितलं.
हां.
तर ते तीन मुलं अशी भिंतीच्या आड एका पटोपट लपलेत आणि तिथून ते बोलतायत की "अरे बघ, बघ ही अ, प्रेग्नंट आहे ही, प्रेग्नंट आहे ही."
हां. हां.
मी त्यांना म्हटलं, "अहो तसं नका ना."
केवढी मुलं आहेत ती?
अशी मोठी मुलं दाखवली अशी दहावी अकरावीची वगैरे.
अच्छा, अच्छा.
हां.
हां.
हं. आणि हे स्वप्नातच हां मला दुपारी.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
<unintelligible> आणि मग मी त्यांना म्हटलं की अ, "अहो ते मुलं पण बघताय तिकडे, तुम्ही नका ना तसे चिमटे घेऊ." मग त्यांनी त्या तिघांकडे बघितलं आणि ते तिघांनी मान खाली घातली.
हं.
आणि मग नंतर मी उठली, एकदम जागी झाली.
हां. हं.
कोणीच नाही. मी म्हटलं, "अरे मी मठात पण नाही गेलेली. मला एकदम आज मी गुरुचरित्र वाचलं, ते मंदिरात पण."
हं, हं.
माझी आई बोलते, "काही नाही ते तीन दत्तच होते म्हणे. दत्तगुरूच आले होते तुझी ऐकायला."
बरोबर. श्री गुरुदत्त. हां.
मी मग माझ्या मिस्टरांना पण सांगितलं. त्याच्यानंतर माझ्या बर्थडेला दरवेळेस ना आम्ही अक्कलकोटला जायचं ठरवलं होतं.
हं.
गेल्या वेळेस मी तुम्हाला तो अनुभव शेअर केला होता.
हां, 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 हां.
मग ह्यावेळेस मी नव्हती हां.
आलं लक्षात. हां.
तर ते अ, मी नव्हती गेली. मग माझ्या मिस्टरांनी सांगितलं, "आपण इथे एक मठ आहे तिथे जाऊया म्हणून."
हं. हां, हां.
तर ते म्हणे, "मला काहीही होऊ दे. मला ना मुलगी हो, मुलगा हो."
हं.
त्यांनी ना माझ्या मुली म्हणजे स्वामींनी नाव टाकून तिच्या नावानेच अ, तिथे पाचशे एक रुपये दान केले मंदिरामध्ये.
हं. हं. अरे वाह! हां, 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 हां.
मला म्हणतात, "जाऊ दे, जे असेल ते असेल, पण एक माझी इच्छा आहे म्हणून मी हे करतो म्हणून."
बापरे! हां, हां. किती छान.
ते दिले. त्या त्यांनी दिले.
हं.
त्याच्यानंतर अजून पण म्हणजे मला प्रत्येक बघणारं ना सगळेजण म्हणतात, "नाही तुला मुलगाच होईल." मी म्हटलं, "ठीक आहे आता जे होईल ते होईल."
<chuckles>
पण तरी पण आम्ही नवरा-बायको पॉझिटिव्ह राहतो, की <unintelligible> सायन्स जिथे थांबेल तिथे कुठेतरी चमत्कार होईल असं आपण समजू आणि चालू म्हणजे पुढे हे करत राहू.
हां, खरं आहे. होईल, होईल. खरं आहे.
मग आम्ही प्रत्येक गुरु
मग तुम्हाला ते ज्योतिषी भेटले त्यांच्याकडे जाताय तुम्ही?
नाही, नाही. मिस्टर मला बोलले, "काही नको, जे असेल आपल्या नशिबात ते अ, होऊ दे. फक्त तू ते म्हटले ना पाच गुरुवार ये, तर माझ्याकडून काही दरवेळेस तुला तिकडच्या ऑफिसमधून येऊन घेऊन जाणं होणार नाही.
हां, हां.
तर तू ना इथल्या मठात जा."
बरोबर.
अ, जिथे कांचनताईंचा आहे ना तर अ, एक मग मी गुरुवारी हां, मी गुरुवारी तिथल्या मठात जाते, दर्शन वगैरे घेते आणि मग मी अ, घरी आल्यानंतर आपलं डेलीचं जे काही अध्याय तर मी ती विभूती पण दिली.
हां, हां. बरोबर. हो, छानच आहे ते तर. हं, हं. हां.
मग गुरुवारी थोडीशी विभूती पाण्यात टाकून घेते मी असं.
हां. अरे वाह!
हं.
छान, छान.
आणि मॅडम आता मग अ, ह्याच्या आधी ना मी सिद्धिविनायकला गेली होती ऑगस्टच्या आसपास मागच्या वेळेस.
हं, हं.
तर अ, तिथे ना दर्शन घेताना ना मला ना अ, एक बाईनी ना टोकरीमध्ये असे पाच फळांचे हे आणलं होतं अ, बनवून आणि ती <coughs> ती अशी देवासमोर घेऊन जात होती आणि मी म्हटलं अरे वा किती छान दिसते ते फळांचं, आपण पण असं काहीतरी.
हं, हं. हं. हां. हां. हं. हं, हं.
मग माझे मिस्टर बोलले तुझ्या मनातून गेलंय ना आता ते, तर कधी पण तू सिद्धिविनायकला ये, पण येताना पाच फळं अशी घेऊन ये.
हां, हां. हं.
आता म्हटलीच आहे तर म्हटलं ठीक आहे.
हां, हां.
त्याच्यानंतर आता बरेच दिवस झाले, मग आम्ही काही नंतर अ, गेलोच नाही सिद्धिविनायक.
हां, हां. हां, हां, हां.
आणि आता मागच्या पंधरा दिवसाखाली ना मला एक स्वप्न पडलं की आधी आम्ही ना अक्कलकोटला गेलोय आणि अक्कलकोटला गेल्यानंतर आम्ही तिघ, माझा मुलगा, माझे मिस्टर आणि मी, आम्ही तिघे जण आतमध्ये आत आलोय आणि असं कौलारूचं मंदिर आहे पूर्ण आणि त्या मंदिराला ना पूर्ण भिंतीवरती असे फोटो लावलेले, शंकर भगवानांचा, परत हे बाळूमामांचा आणि एक पुजारी ते ऑरेंज कलरचे वस्त्र वगैरे घातलेले आणि ते आम्हाला म्हणे चला चला तुम्हाला स्वामींचं दर्शन घ्यायचंय ना चला.
हं. हं. हं, हं, हं. हं. हां, हां, हां. हां, हां, हां. हं. हां, हां, हां. हो, हां, हां. हं, हं.
मी म्हटलं हा जा, आम्ही त्यांच्या मागे तिघ जण आणि ते असे भिंतीकडे हात करून आम्हाला दाखवत होते, हे ह्यांचा फोटो आहे शंकर भगवानांचा, हे ह्यांचा.
हां.
मी म्हटलं अहो पण आम्हाला स्वामींचं दर्शन घ्यायचंय.
हां, हां, हां.
ते म्हणे चला ना नेतो तुम्हाला.
हां, हां.
त्यांनी डायरेक्ट आम्हाला तिथून बाहेर काढलं त्या मागच्या साईडला.
हां. हां, हां.
मागच्या साईडला ना असं म्हशीचा गोठा वगैरे आणि सगळं असं ते त्यांचं खाद्य वगैरे पडलेले बाहेर.
हं, हं, हं.
म्हटलं अहो इकडे तर कुठं मंदिर नाहीये.
हं, हं, हं. हं.
<coughs> मला म्हणतात आहे आहे या इकडे आतमध्ये. मॅडम तिथे आतमध्ये म्हशीच्या गोठ्यामध्ये असं पूर्ण ते वाळलेलं त्यांचं खाऊ जनावरांचं टाकलेला, त्याच्यावरती एक कपडा होता टाकलेला आणि त्या कपड्यावरती एक लहान बाळ अ, लंगोट घातलेला ऑरेंज कलरचं, डोक्याला टिक्का लावलेला तो स्वामी जसे लावतात तसं, आणि मस्त एक पाय हे करून असं ते बाळ झोपलेलं आणि त्याच्या डोक्याला वरच्या साईडला मोरपीस ठेवलेलं आणि दत्तगुरूंसोबत ते अ, लाकडी असं कमंडल सोबत असतं बघा हातीला, ते पण ठेवलेलं.
हं. हं. हो, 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 हो. चारा. हं. हं. ओह! हो, हो, हो. बापरे! हां, हां, हां. अरे वाह! हां, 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 हां.
आणि ते बोलतात हे बघा इथे स्वामी आहेत, घ्या दर्शन इथे.
हं. <chuckles>
मी माझ्या मुलाला म्हटलं मुजरा कर पटकन. मग त्यांनी त्यांना मुजरा केला, मी पण मुजरा केला, आम्ही दर्शन घेतलं.
हां.
पण ते बाळ झोपलेलंच होतं तिथे. मग नंतर मी बाहेर आली आणि हे दोघं तिकडेच राहिले आणि मी ना सिद्धिविनायकला निघली आणि मी सिद्धिविनायकला जाते आणि मला मंदिर समोर दिसतंय सिद्धिविनायकचं आणि हे पहाटेचं साडे चारच्या आसपास.
अच्छा, हां. हां. हां, हां. हं, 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 हं. हं, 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 हं.
आणि मी म्हटलं यार मंदिर आता खूपच जवळ आलं इथं, मी तर चालत जाऊन दर्शन घेऊ शकते, एवढी लाइटिंग बिटिंग, कारण दादरला तर केवढं चालत जायला लागते मी एवढं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि मॅडम मी अशी लाईनला लागली तर एक बाई ना दंडवत घेत होती गुडघ्यावरती असं चालत जाऊन.
हं. हो.
मला बोलतात चला चला मंदिरात, मी घेऊन जाते तुम्हाला सिद्धिविनायकच्या मंदिरात.
हं.
आणि मॅडम त्यांनी नेत आहेत. मी म्हटलं अहो मंदिर तर मला खूप जवळ दिसलं, तुम्ही मला खूप लांब घेऊन येताय म्हणे.
हं.
नाही नाही चला चला इथे एक दादा आहेत त्यांचं तिथे मेन मंदिर आहे, तिथे सिद्धिविनायकचं तुम्हाला दर्शन होईल.
हं. हं, हं.
आणि मी एकदम त्या मठाच्या त्यांनी भरपूर चालत नेलं आणि ते असं मंदिराच्या दारासमोर गेली आणि माझ्या मिस्टरांनी मला उठवलं, टाइम झाला ऑफिसचा.
हं. हां.
मी म्हटलं अहो माझं आता दर्शन होणार होतं आणि तुम्हीच मला उठवलं लगेच मंदिरात.
हां. <laughs>
ते ठीक आहे म्हणे, बा स्वामींचं तर झालं ना. मी म्हटलं स्वामींचं झालं पण सिद्धिविनायकला जायचं होतं म्हटलं आम्हाला आता.
<chuckles> <laughs>
आणि त्याच्यानंतर एक आठ दिवसांनी ना त्यांची आत्या, माझ्या मिस्टरांची आत्या इथं आली, आता मागच्या पंधरा दिवसाखालचीच गोष्ट.
हं, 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 हं.
आणि मग ते हे बोलले की आम्हाला इथून अटल सेतूवरून अर्धा तास पण नाही लागत अ, सिद्धिविनायकला जायला.
हं, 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 हं.
ते बोलले की संध्याकाळची रश नसते, तुमचं दर्शन करून आणतो.
हं.
मला बोलले तू एकदा ती बोलली होतीस ते आठवणीत आहे ना, ते फळं वगैरे तयार कर, आपल्याला जायचंय मंदिरात.
हं. हं.
म्हटलं ठीक आहे.
हं.
मी ते फळं वगैरे टोकरीत मस्त पॅक वगैरे केले वगैरे घेतले आणि आम्ही इथून साडेआठ वाजता निघलो मंदिरात जायला.
हं. हां.
आणि मॅडम आम्ही दरवेळेस अर्ध्याच तासात मंदिरात पोहोचतो. त्या दिवशी ना त्यांना ना ते बाहेरचं ब्रिज, अटल सेतू वगैरे दाखवण्याच्या ह्याच्यामध्ये आमचा एक रोड चुकला.
हं.
ते वरती ब्रिज चढायचं ते आम्ही मॅडम आम्ही पावणे दहा वाजेपर्यंत फक्त फिरतच होतो.
हं, हं.
सिद्धिविनायक अरे बापरे! दिसायचं, पण तिकडे गेलं की परत त्याच रूटला यायचो आम्ही.
<chuckles>
मी म्हटलं असं का चकवा देतायत?
अरे बापरे! चकवा बसला.
आणि आणि मला डोक्यात काय आलं, ते मला चार दिवसापूर्वीच असं स्वप्न पडलं होतं, मला स्वप्नात पण दर्शन झालं नाही सिद्धिविनायकचं.
हां. हं.
आज पण असंच होते की काय, ऑलरेडी पावणे दहा झालेत आणि मॅपवर दाखवते की दहा वाजता मंदिर बंद होणार म्हणून.
हां, हां. बंद होता. हां, हां.
हं. हे म्हणे आता आपलं नशीब समजा आपण पोहोचलो, आपल्याला हे चकवाच देतायत म्हणे, आपण फिरून फिरून तिथंच येतो.
हं. हं. हां, हां.
तर मा- ह्यांच्या आत्या बोलल्या काय ग तू तर एवढे फळं बिळं सगळी घेऊन आले, ठीक आहे म्हणे जे देवाच्या मनात असेल ते.
हां.
मॅडम आम्ही बरोबर पावणे दहाला दरवेळेस फ्रंट साईडने जायचो ना जिथे चेकिंग वगैरे होते, बरोबर पावणे दहाला आमची गाडी डायरेक्ट मागच्या साईडला जिथे ते मंदिर अ, ते, अ, पूजेचे दुकान चालू होतं ना तिथे उभा राहिली.
हं. हं. हं, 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 हं. हो, हो. हां, हां.
हे मग ते साईडचे काका बोलले की इथे समोर मंदिर आहे म्हणून. हे म्हणले तू जा पटकन पुढे.
हं, हं, हं. झालं ना मग दर्शन?
मॅडम कोणीच नाही मंदिरात, आम्ही दहा पंधरा जणच. त्यांनी माझी ती पूर्ण टोकरी सिद्धिविनायकच्या समोर पूर्ण ओपन केली, ते त्या त्या ह्याच्या बॉक्समध्ये टाकली.
अरे बापरे! हां.
त्यांनी डायरेक्ट मला एक नारळ, ऑरेंज आणि एक फ्रूट परत अ, त्या माझ्या टोकरीमध्ये रिटर्न दिलं. ते म्हणे बघ, म्हणजे तुला स्वप्नात झालं नाही दर्शन, पण तुला आज रिअल मध्ये दिलं ते दर्शन.
अरे वाह! झालं, झालं. खूप छान ताई हां, मी शेअर करते.
आणि सेम असं हा मग मला फक्त एवढंच मॅडम विचारायचंय, आता जे काही मला मुलगा हो मुलगी हो, पण मी हे जे स्वप्न आता मला हे पडतायत ना, मी अशी शेअर करते माझ्या आईसोबत किंवा माझ्या फ्रेंड सोबत, कारण ते पण स्वामी भक्तच आहेत.
हं. हां. हां. हां, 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 हां.
तर मग करू की नको?
अच्छा, हां.
कारण कोण कोण म्हणतं केलं तर अनुभव येतो, कोण कोण म्हणतं आपले सांगायचे पण नाही जास्त स्वप्न, मग ते पडत नंतर देवदर्शन देत नाही तसं. मग
नाही, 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 नाही. सांगायचे पण सगळ्यात आधी ना तुळशी मातेला सांगायचे.
Okay, okay.
हां, हां.
मग ओके मॅम.
आपल्या घरात तुळशी वृंदावन असतं ना, त्याला सांगायचं, नंतर मग कोणालाही सांगा. हं.
ॲक्चुअली प्रदीप दादांच्या इथे पण मॅडम कॉल केलेला. त्यांनी मग मला सांगितलेलं की तुम्हाला हवंच असेल तर तुम्ही दुर्गा सप्तपदी वाचायला सुरुवात करा म्हणून.
हां, हां. हां, हां, हां.
पण काय माहिती मॅडम, मी प्रेग्नेंट राहायच्या आधी जेवढं जोशमध्ये सगळं वाचन वगैरे करायची ना, आता असं करायला गेले की असं वाटतं आता राहू दे, नंतर थोड्या वेळाने करेल.
हां, हां. हं, हं, हं.
आता राहू दे, नंतर थोड्या वेळाने करेल. पण ओके ताई, ओके.
मी शेअर करते हां ताई. हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.